छत्रपती संभाजीनगर शहरात Fun Run with Care of Nature स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. भारतामध्ये प्रथमच Fun Run with Care of Nature स्पर्धा शहरातील विभागीय क्रीडा संकुल येथे छत्रपती संभाजीनगर प्लॉगर्स आणि महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली होती. आपण marathon, half marathon, run for fun, family run अशा अनेक धावण्याच्या स्पर्धा ऐकल्या असतील, पण कधी प्लॉगथॉन बद्दल ऐकलं आहे का? कदाचित नसेलच. भारतामध्ये प्रथमच या Fun Run with Care of Nature स्पर्धेचे आयोजन महाराष्ट्राच्या छत्रपती संभाजीनगर शहरातील विभागीय क्रीडा संकुल येथे करण्यात आले होते. ही स्पर्धा छत्रपती संभाजीनगर प्लॉगर्स आणि महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेकरिता महानगरपालिका उपायुक्त रवींद्र जोगदंड आणि त्यांचे सहकारी जे जे हॉस्पिटलचे डॉक्टर जीवन राजपूत, महानगरपालिका अन्न व सुरक्षा अधिकारी रवींद्र घडामोडे, महानगरपालिका कन्सल्टंट डॉक्टर गीतांजली कौशिक, दिव्य मराठीचे वृत्तपत्र महामुख्य सुभाष बोंद्रे, तर छत्रपती संभाजीनगर स्मार्ट सिटीच्या अर्पिता शरद यांच्यासह अनेक जण यावेळी उपस्थित होते. या स्पर्धेचे आयोजन विभागीय क्रीडा संकुल, रिलायन्स मॉल मार्गे रोपळेकर हॉस्पिटल, शहानूर मिया दर्गा, डी मार्ट मार्ग करण्यात आले होते.